या पृथ्वीवर जर स्वर्ग पाहायचा असेल ना तर सह्याद्रीमध्ये या. सह्याद्री आपल्याला भरभरून देत असतो, आपण फक्त ते घेतलं पाहिजे. आयुष्य कसं जगायचं ना हे सुद्धा आपल्याला सह्याद्रीच शिकवतो. म्हणून बाबांनो, या सह्याद्रीमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये या गडकिल्ल्यांच्या वरती एकदा तरी आयुष्यात नक्की या, कारण हेच वय आहे आता तुम्ही येऊ शकता. कारण येणाऱ्या पुढच्या पिढीला तुम्ही काय इतिहास सांगाल. ज्या ठिकाणी हे सर्व गडकिल्ले सह्याद्रीमध्ये उभे आहेत ना, त्या सर्व या पूर्ण डोंगर रांगामध्ये जर व्यवस्थित तुम्ही बारकाईने अभ्यास केला ना तर खऱ्या अर्थाने तुम्हाला आयुष्य कसं जगायचं ना हे कळेल. कारण यावरती ना मला एक मंगेश पाडगावकरांची कविता आठवते, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा सांगा कसं जगायचं. पेला अर्धा भरला आहे असंही म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं. मग भरला आहे म्हणायचं की सरला आहे म्हणायचं?